मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2024 सालापासून एक सभ्य चेहऱ्या आडचा एक असभ्य माणूस या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या राशीला आलेला आहे. त्या माणसाचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हा कधी मास लीडर नव्हता ना. महाराष्ट्रातल्या 5-25 मतदारसंघावरती या माणसाची पकड आहे ना तिथं लोकप्रिय आहे. या माणसानं महाराष्ट्रामधलं राजकारणामधल्या सभ्य असभ्यतेच्या सर्व पातळ्यांचा एक खालचा दर्जा, खालचा कळस गाठलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2024 सालापासून मिस्टर देवेंद्र फडणवीस या माणसानं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एथिक्स संपवलेलं आहे, व्हॅल्यू संपवलेलं आहे. ज्या भारतीय जनता पार्टीच्या अत्युच्च शिखरापर्यंत भारतीय जनता पार्टीला ज्या लोकांनी घेऊन गेले त्या माणसांना, म्हणजे पक्षातल्याच प्रामाणिक माणसांना या माणसानं संपवलेलं आहे. चळवळीच्या नेत्यांना संपवलेलं आहे. राजू शेट्टींपासून, महादेव जानकरांपासून, सदाभाऊ खोतांपासून हर एक माणसाला या माणसानं संपवलं. मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2024 सालापासून एक सभ्य चेहऱ्या आडचा एक असभ्य माणूस या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या राशीला आलेला आहे. त्या माणसाचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हा कधी मास लीडर नव्हता ना. महाराष्ट्रातल्या 5-25 मतदारसंघावरती या माणसाची पकड आहे ना तिथं लोकप्रिय आहे. या माणसानं महाराष्ट्रामधलं राजकारणामधल्या सभ्य असभ्यतेच्या सर्व पातळ्यांचा एक खालचा दर्जा, खालचा कळस गाठलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2024 सालापासून मिस्टर देवेंद्र फडणवीस या माणसानं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एथिक्स संपवलेलं आहे, व्हॅल्यू संपवलेलं आहे. ज्या भारतीय जनता पार्टीच्या अत्युच्च शिखरापर्यंत भारतीय जनता पार्टीला ज्या लोकांनी घेऊन गेले त्या माणसांना, म्हणजे पक्षातल्याच प्रामाणिक माणसांना या माणसानं संपवलेलं आहे. चळवळीच्या नेत्यांना संपवलेलं आहे. राजू शेट्टींपासून, महादेव जानकरांपासून, सदाभाऊ खोतांपासून हर एक माणसाला या माणसानं संपवलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.